सातव्या वेतन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करा, निवृत्त नोकरदार वर्गाचे निवेदन. खानापूर तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघटना ही नोंदणीकृत संस्था ही गेल्या 5 ते 6 वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यासाठी व कल्याणासाठी अविरत सेवा देत असून या संस्थेत अनेक ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी आहेत. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी वेतन आयोगाचा अहवाल लागू करताना राज्य कर्मचारी संघाला यापूर्वीच आश्वासन दिलंय. मात्र त्याची अंमलबजावणी लांबवल्याने सर्व कर्मचारी चिंतेत आहेत. तेव्हा शासनासमोर न्याय सातव्या वेतनाची अंमलबजावणी मागणी किमान 27.5 टक्क्यांनी वाढली आहे. 1 एप्रिल 2024 पासून शासनाने आर्थिक मंजुरी देणारा आदेश जारी करावा, अशा मागणीचे निवेदन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्यामार्फत खानापूर तालुका ज्येष्ठ नागरिक संघटना व निवृत्त नोकर संघ यांच्या वतीनं देण्यात आले. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी निवेदनाचा स्वीकार करून निवेदन सरकारकडे पाठवून देण्याचे आश्वासन दिले. निवेदन देताना अध्यक्ष V M Banoshi, CS Pawar, DM Bhosale, Abasaheb Dalvi, LD Patil, AR Mutgekar, VN Patil, AM Borges, BN Patil, Jaysingh Patil व अनेक निवृत्त कर्मचारी उपस्थित होते.